त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. सोलापुरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत दूषित पाण्यामुळे दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यामध्ये एक मुलगी गंभीर असून या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. नातेवाईक आणि स्थानिकांनी या दुर्घटनेला दूषित पाण्याला जबाबदार धरले आहे. खासदार प्रणिती शिंदे, भाजपा आमदार देवेंद्र कुटे आणि महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत गेल्या काही दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. भाजपा आमदार देवेंद्र कुटे यांनीही या दूषित पाण्याच्या पुरवठ्याची पुष्टी केली आहे. महापालिकेच्या हलगर्जी कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार असल्याचं आश्वासन महापालिका आयुक्तांनी दिलं असून संबंधितांवर तातडीने कठोर उपाययोजना करण्यात येणार आहेत. दोन मुलींच्या मृत्यूमुळे सोलापूर महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या कारभारांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. भाग्यश्री म्हेत्रे वयवर्ष सोळा, जिया महादेव म्हेत्रे वयवर्ष सोळा असे मृत मुलींची नावे आहेत. तर जयश्री महादेव म्हेत्रे वयवर्ष अठरा हिची परिस्थिती गंभीर आहे.